सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजची रेसिपी अशी आहे की ghavne मी बनवणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जे की तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये आणि नाश्त्यामध्ये अगद्या पाच मिनिटामध्ये बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कांदा घेतलेला आहे, गाजर किसून घेतलेला आहे. यामध्ये मी हिरवी मिरची कट केलेली आहे, हिरवी मिरची मी घालून घेतलेली आहे. यानंतर बेसन पीठ घालून घ्यायचं आहे, दोन चमचे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. यानंतर एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला सर्व पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. एक सोबत पाणी नाही टाकायचं, नाही तर त्याच्या गिठोळ्या बनतील आणि ते बॅटर तयार नाही होणार व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे अशा प्रकारेच करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे त्याच प्रकारे तुम्ही करून घ्यायचं. प्रत्येक वेळेला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे बॅटर तयार करायचं आहे. एवढं थिक पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि पातळ देखील नाही, अशा प्रकारेच दा करून घ्यायचं आहे. यानंतर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये लाल मिरची घालून घेतलेली आहे मी. तुम्ही ती भिजवून आणि मग त्यानंतर वापरली तरी चालते. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरं देखील घेऊ शकतात. त्यानंतर भाजलेले थोडेसे शेंगदाणे आणि लसूण हे सर्व पाणी टाकून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे वाटण करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार होते. यानंतर हे बॅटर असं झालेलं होतं तयार. यामध्ये मी फोडणी घालून घेतलेली आहे, फक्त जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. ते शूट करायचं जरा मी विसरले आणि कॅमेरा बंद होता, त्यामुळे मला हे दाखवता येत नाही आहे. आणि थोडीशी फोडणी आपण ह्या चटणीमध्ये पण टाकायची आहे, म्हणजे खूप मस्त चव येते. आणि मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी एक तवा घेतलेला होता, हा नॉनस्टिक पॅन नाही आहे माझा, साधा तवा होता, त्यामुळे याला चिटकतात ghavne. मग मी कांदा कांदा घेतला कट करून आणि तो तेलामध्ये डीप करून प्रेस करून घेतला तव्याला आणि त्यानंतर मी यावरती ghavne सोडले. अशा प्रकारेच आपल्याला ghavne टाकून घ्यायचे आहेत आणि हे चिटकत होते याला. आणि तुमचा जर नॉनस्टिक तवा असेल, जर तुम्ही हे असे ghavne तयार करणार असेल तर तुम्ही नॉनस्टिक पॅनवरतीच तुम्ही करा, तरच तुमचे ghavne खूप छान आणि व्यवस्थित बनतील आणि सॉफ्ट देखील होतील. तर मी इथे पेपर डोसा पद्धतीने पण केलेले होते, म्हणजे पेपर डोसा जसं असतो पातळ त्या प्रकारे पण झालेला होता आणि सॉफ्ट पण झालेला होता. दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकतात.
तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला खूपच पेपर डोसा प्रकारे पाहिजे असेल तर तुम्ही पाणी जरा जास्त घाला आणि ते पेपर डोसाप्रमाणे ते बनेल डोसे आपले. आणि ghavne देखील म्हणतात त्याला. जर तुम्हाला ghavne पाहिजे असेल तर थोडंसं घट्टच बॅटर ठेवायचं आणि ते ghavne तयार होतात, सो खूप सॉफ्ट असे बनतात. तर मी दोन्ही केले होते, सॉफ्ट पण केले होते आणि जरा क्रिस्पीमध्ये पण केले होते. हे बघा अशा प्रकारे खूप मस्त आणि पातळ, किती पातळ झालेले होते बघा, खूप छान. आणि तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये नाश्त्यामध्ये सकाळचे खूप पाचच मिनिटात तयार करू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे बघा खूप सॉफ्ट होता हा, सॉफ्ट होता हा ghavne. आणि जो दुसरा दाखवला होता जो की हा हा क्रिस्पी टाईपमध्ये झाला होता पेपर डोसेप्रमाणे. हा ह्या दोन्ही पद्धत मी केल्या होत्या आणि तुम्ही देखील करा आणि अशा प्रकारे नक्कीच ट्राय करा. जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच कला करा.